नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी अधिकाऱ्यांचे सहर्ष हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण महाराष्ट्र शासन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाची 529 पदाची गट ड चतुर्थ श्रेणीची जाहिरात पाहिलेली होती. आज आपण प्रस्तुत व्हिडिओच्या माध्यमातून डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाची गट क संवर्गाची जाहिरात पाहणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने शाखा सहाय्यक लिपिक टंकलेखक, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, वरिष्ठ लिपिक, वाहन चालक, त्यानंतर ग्रंथालय सहाय्यक, वरिष्ठ यांत्रिकी, कनिष्ठ यांत्रिकी, पंप परिचर आणि वाहन चालक याची जाहिरात पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. 529 पदाच्या नंतर ही वेगळी जाहिरात आहे मित्रांनो, तर त्या जाहिरातीचा विस्तृत आढावा या ठिकाणी आपण घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. 27 फेब्रुवारी 2025ची ही काय आहे मित्रांनो, जाहिरात आहे. वेगळ्या प्रकारची जाहिरात आहे. मी पुनश्च एकदा सांगू इच्छितो, यापूर्वी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर गट ड जी आहे त्या पदाची जाहिरात प्रसिद्ध केली होती, ती चतुर्थ श्रेणीची होती, परंतु सदर जाहिरात ही गट क पदाची आहे यामध्ये. तर मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. पाहूया सविस्तर जाहिरात. ज्या विद्यार्थ्यांना ही जाहिरात पाहावयाची असेल त्यांनी याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या Teligram चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करून Teligram चॅनल Join करून तुम्ही जाहिरात मिळवू शकता. बघूया विस्तृत जाहिरात मित्रांनो. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, कृषीनगर, अकोला, महाराष्ट्र 444104. जाहिरात दिनांक 27 फेब्रुवारी 2025. संदर्भाधीन शासन निर्णयान्वये महाराष्ट्र राज्याच्या कृषी विद्यापीठातील गट क संवर्गातील एकूण रिक्त पदांपैकी 50% रिक्त पदे त्याच कृषी विद्यापीठाच्या बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबविण्यास एक विशेष बाब म्हणून परवानगी देण्यात आलेली आहे. उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीनुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाकरिता ज्या प्रकल्पग्रस्तांच्या प्रत्यक्षात जमिनी संपादित केलेल्या आहेत अशा प्रकल्पबाधित कुटुंबामधून प्रकल्पग्रस्ताच्या सरळ सेवेचा अनुशेष भरून काढण्याकरिता विशेष भरती मोहीम अंतर्गत खालील नमूद पदाकरिता पात्र उमेदवारांकडून www.pdkv.ac.in या संकेतस्थळावरील लिंकवर ऑनलाईन पद्धतीने दिनांक 10 एप्रिल 2025पर्यंत अर्ज मागविण्यात येत आहेत. 10 मार्चपासून फॉर्म भरायला सुरुवात आहे मित्रांनो. शेवट दिनांक 10 एप्रिल आहे. तर हे फॉर्म कोणत्या विद्यार्थ्याला भरता येतात? तर ज्या विद्यार्थ्यांच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या अंतर्गतमध्ये ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, अशा प्रकल्प बाधित उमेदवारांना जे आहे त्या जाहिरातीचा फॉर्म भरता येईल, अन्य उमेदवारांना नाही. तर कोणकोणती पदे आहेत यामध्ये? प्रामुख्याने वरिष्ठ लिपिक याचे एकूण 5 पदे आहेत. त्यामध्ये अनुसूचित जाती 1, जमाती 1, इमाव 1, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 1, खुला 1, एकूण 5 पदे आहेत. ही सविस्तर विवरण खाली दिलेलं आहे, ते इथे सांगत बसत नाही मित्रांनो, ते जाहिरातीमध्ये तुम्हाला कळेल. शाखा सहाय्यक लिपिक टंक लेखकच्याची एकूण 39 पदे आहेत. या 39 पदाचं विवरण असं: अनुसूचित जाती 5, जमाती 3, विजा अ 1, भजब 1, भजक 1, भजड 1, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग 4, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 4, खुला 14, एकूण 39 पदे ही लिपिक टंकलेखक या पदाची आहेत. एक एक पद जे आहे ते ब्लाइंड लो व्हिजन अल्पदृष्टी दिव्यांगाला आणि एक पद जे आहे ते कर्णबधीर दिव्यांगाला ठेवण्यात आलेलं आहे. पुढचं पद कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यासाठी एकूण 5 पदे आहेत. S10मध्ये पगार आहे, चांगलं पद आहे हे. त्यामध्ये त्याच्या एकूण 5 पदांच्या जागाचं विवरण असं: अनुसूचित जमाती 1, त्यानंतर इमाव 1, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 1, खुला 2, एकूण 5 जागा असतील हे. पुढचं पद मित्रांनो जे आहे ते ग्रंथालय सहाय्यक एक पद आहे आणि एक पद हे खुल्या प्रवर्गासाठी राखीव आहे. त्यानंतर वरिष्ठ यांत्रिकी एकूण 4 पदे, त्यामध्ये 4 पदांपैकी अनुसूचित जाती 1, अनुसूचित जमाती 1, त्यानंतर खुला 1 आणि इमाव 1 अशा एकूण 4 जागा या ठिकाणी आहेत. त्यानंतर कनिष्ठ यांत्रिकी याचे 6 पदे आहेत. त्यामध्ये 1 अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती 1, इमाव 1, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 1, खुला 2 असे एकूण 6 पदे. त्यानंतर पंप परिचर एकूण 2 जागा, अनुसूचित जाती 1, खुला 1, एकूण 2. आणि सर्वाधिक जागा ज्या आहेत ते वाहन चालक पदाच्या देखील आहेत. या ठिकाणी एकूण 18 पदे आहेत वाहन चालकाची. त्यामध्ये अनुसूचित जाती 1, अनुसूचित जमाती 1, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग 2, इमाव 4, भजब 1, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 2, खुला 7, एकूण 18. आणि त्यामध्ये विवरण खाली सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक यांचेसुद्धा जागा दिलेलं आहे विवरण. या प्रत्येक पदासाठी काय पात्रता आहे ती आपण पाहूया.
सविस्तर जाहिरात जर तुम्हाला पाहावयाची असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Teligram चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करून Teligram चॅनल Join करून तुम्ही ही PDF मिळवू शकता. बघा, वरिष्ठ लिपिक हे जे पद आहे यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र उत्तीर्ण पाहिजे. म्हणजे वरिष्ठ लिपिकासाठी कोणत्याही शाखेची पदवी, मराठी 30 टायपिंग किंवा इंग्रजी 40 टायपिंग पाहिजे. परीक्षेचा पॅटर्न 100 प्रश्न, 200 गुण, 2 तास वेळ, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी प्रत्येक विषयाचे 25-25 प्रश्न असतील मित्रांनो. त्यानंतर बघा, शाखा सहाय्यकनी लिपिक टंकलेखकसाठी काय पात्रता आहे, तर तीच वरिष्ठ लिपिकाचीच पात्रता आहे. कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण, मराठी 30 किंवा इंग्लिश 40 टायपिंग पाहिजे. परीक्षेचा पॅटर्न सेम, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, भौतिक चाचणी या प्रत्येक विषयाचे 25-25 प्रश्न म्हणजे एकूण 100 प्रश्न, 200 गुण आणि 2 तास वेळ असेल यासाठी. त्यानंतर कनिष्ठ अभियंता यासाठी काय पात्रता आहे, तर मान्यताप्राप्त विद्यापीठ किंवा संस्थेतील अभियांत्रिकी स्थापत्य शाखेमधील किमान पदविका किंवा पदवी उत्तीर्ण. म्हणजे या ठिकाणी तुमचं सिव्हिल डिप्लोमा जो आहे तो चालतो किंवा सिव्हिलची डिग्रीसुद्धा इंजिनिअरिंगचे चालते मित्रांनो. याचा सिलेबस थोडासा वेगळा आहे. यामध्ये याचे 100 प्रश्न, 200 गुण आहेत, परंतु मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान यांचे प्रत्येकी 15-15 प्रश्न आहेत आणि संबंधित विषयाचे प्रश्न, ज्याला आपण डोमिन म्हणतो, सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज, याचे 40 प्रश्न, 80 गुण. सर्वाधिक वेटेज डोमिनला दिलेला आहे, विषय ज्ञानला दिलेला आहे, त्याचे 40 प्रश्न असतील सिव्हिल इंजिनिअरिंगचे, सिव्हिल डिप्लोम्याचे आणि त्याचे गुण असतील 80. एकूण प्रश्न 100, एकूण गुण 200, वेळ 2 तास. ग्रंथालय सहाय्यकसाठी SSC परीक्षा उत्तीर्ण, तुम्ही 10वी उत्तीर्ण असला पाहिजे आणि ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण. या ठिकाणी मुक्त विद्यापीठाचं बिलीफ अँड सायन्सची सुद्धा जो काही 1 वर्षाचा डिप्लोमा आहे तो देखील या ठिकाणी चालेल मित्रांनो, किंवा 6 महिन्याचा डिप्लोमासुद्धा चालतो. याचा देखील पॅटर्न वरीलप्रमाणेच मराठीचे 15 प्रश्न, इंग्रजीचे 15 प्रश्न, सामान्य ज्ञानचे 15 प्रश्न, बौद्धिक चाचणीचे 15 प्रश्न आणि संबंधित विषयाचे प्रश्न म्हणजे ग्रंथालय शास्त्राचे 40 प्रश्न, 80 गुण असतील. एकूण प्रश्नसंख्या 100, गुण 200, 2 तास वेळ. वरिष्ठ यांत्रिकी यासाठी SSC परीक्षा उत्तीर्ण पाहिजे आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील मेकॅनिक मशीन टूल मेंटेनन्स प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण आणि 1 वर्षाचे NCVT व्यवसायाचे प्रमाणपत्र देखील आवश्यक आहे. पॅटर्न परीक्षेचा वरील प्रमाणेच आहे, फक्त याचे 40 जे प्रश्न असतील ते या जो काही तुमचा डिप्लोमा आहे झालेला मेकॅनिकचा, त्या मेकॅनिकच्या डिप्लोम्यावर येतील. कनिष्ठ यांत्रिकी देखील पात्रता याच प्रकारची, SSC परीक्षा उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील मेकॅनिक मशीन टूल मेंटेनन्स प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण आणि एक वर्षाचे NCVT व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक. परीक्षेचा पॅटर्न सेम, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी 15-15 प्रश्न आणि संबंधित विषयाचे प्रश्न 40 असतील मित्रांनो. त्यानंतर पंप परिचर यासाठी SSC परीक्षा उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील पंप ऑपरेटर कम मेकॅनिक प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण आणि एक वर्षाचे NCVT व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक. परीक्षेचा पॅटर्न मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी प्रत्येक विषयाचे 15-15 प्रश्न आणि 40 प्रश्न जे असतील ते पंप ऑपरेटर कम मेकॅनिकचा जो काही कोर्स केलेला आहे त्यावर आधारित 40 प्रश्न असतील. एकूण प्रश्नसंख्या 100, गुण 200. वाहनचालक. वाहनचालक या पदासाठी SSC परीक्षा उत्तीर्ण, हलके किंवा जड वाहन चालविण्याचा परवाना आवश्यक, बस चालविण्याकरिता बॅच नंबर आवश्यक. हे वाहनचालक या पदासाठी पात्रता आहे. एकूण मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयाचे प्रत्येकी 15-15 प्रश्न असतील आणि एकूण 30 जे आहे ते प्रत्येक विषयाचे 15-15 प्रश्न म्हणजे एकूण 60 प्रश्न, 120 गुण. आणि व्यावसायिक चाचणी जी असेल ती 80 गुणाची व्यावसायिक चाचणी असेल. वाहन तुम्हाला त्या ठिकाणी चालवून दाखवावं लागेल, त्यासाठी 80 गुण देण्यात आलेले आहेत. वयाची अट अराखीवसाठी 38 वर्ष आणि राखीव प्रवर्गासाठी 43 वर्ष असेल आणि माजी सैनिकाला 3 वर्ष प्रत्येक ठिकाणी सूट दिलेली आहे. पदवीधर अंशकालीन जर असेल त्याला 55 वर्षापर्यंत आणि दिव्यांगाला 45 वर्षापर्यंत अर्ज करता येईल. ऑनलाईन अर्ज, आवेदनपत्र व परीक्षा भरती प्रक्रिया शुल्क भरण्याची लिंक सुरुवात दिनांक 10 मार्च 2025 असेल आणि ऑनलाईन अर्ज, आवेदनपत्र व परीक्षा भरती प्रक्रिया शुल्क भरण्याची अंतिम दिनांक ही 10 एप्रिल 2025 असेल. पात्र उमेदवाराने विद्यापीठाच्या www.pdkv.ac.in या संकेतस्थळावर खालील सूचनांचे काटेकोरपणे पालन करून ऑनलाईन अर्ज सादर करावा. बाकी सूचना ह्या पहिल्या जाहिरातीप्रमाणेच आहेच. हे महत्त्वाचं आहे थोडंसं परीक्षा शुल्क. आत्तापर्यंतच्या सर्व परीक्षांमधलं सर्वात कमी परीक्षा शुल्क मला वाटते हे, कारण बाकी सर्व परीक्षांना किमान 1000 रुपये चलन आहे. अराखीव खुला प्रवर्गासाठी इथे 500 रुपये चलन आणि मागास प्रवर्ग, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यासाठी 250 रुपये शुल्क. परीक्षा शुल्क हे ना परतावा असेल. जरी तुम्ही परीक्षेला गेले नाही तरी तुम्हाला तुमचं शुल्क वापस भेटणार नाही. परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतल्या जाणार नाही. माजी सैनिक, दिव्यांग उमेदवार यांना परीक्षा भरती प्रक्रिया शुल्कात सूट देण्यात येत आहे. माजी सैनिक आणि दिव्यांग उमेदवारांना कसल्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नाही. आणि बाकी ज्या आहेत त्या सर्वसाधारण सूचना आहेत. महिला आरक्षणाचं सर्टिफिकेट पहिले लागत गेलं. उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे परिशिष्ट फ हे महिलांना पूर्वी लागत असे, आता ते 4 मे 2023च्या शासन निर्णयानुसार रद्द करण्यात आलेलं आहे. बाकी खेळाडू आरक्षण, दिव्यांग आरक्षण, अनाथ आरक्षण, माजी सैनिक आरक्षण, भूकंपग्रस्तांसाठी आरक्षण, पदवीधर अंशकालीन कर्मचारी, अर्ज भरण्याकरता आवश्यक सूचना, अशा प्रकारची ही सविस्तर जाहिरात जी आहे गट क संवर्गाची वाहन चालक, पंप परिचर, कनिष्ठ यांत्रिकी, वरिष्ठ यांत्रिकी, ग्रंथालय सहाय्यक, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, शाखा सहाय्यक लिपिक टंकलेखक आणि वरिष्ठ लिपिक या पदांची जाहिरात आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. आपले जे कोणी मित्रमंडळी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जर अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक सरळ सेवा भरतीची लेटेस्ट अपडेट, जाहिरात, महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात MPSCची जाहिरात, MPSCचे अपडेट आणि मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, त्यामध्ये विज्ञान, मराठी, त्यानंतर इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, चालू घडामोडी या सर्व विषयाचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर भेटतील. त्यामुळं अवश्य चॅनल सबस्क्राईब करून घ्या. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद. Thank you.